नमस्कार, मी सुनिती साठे. वाचन दोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. को लिव्हिंगचा फंडा. लग्नाचं वय झालं की लग्न करायचं किंवा नोकरी लागली की लग्न करायचं हे साधारण ठरलेलं असतं. वेळेत लग्न व्हावं, वेळेत मुलं व्हावी हा एक म्हणा नियमच होता. आता तसं नाही. मुलांना स्वातंत्र्य हवं असतं. आई वडील असं स्वातंत्र्य देत नाहीत. हल्ली पंचवीस तीस वर्षापासूनची पिढी लवकर संसारात पडायला तयार नाहीत. त्यांना स्वतंत्र विचाराने जगायचं असतं. घर घेणं, त्याचे हप्ते फेडत बसणं, लग्न करणं, आपल्या सगळ्या इच्छांना हौशीला मुरड घालणं हे या पिढीला मान्य नाही. त्यांचा फंडा वेगळाच आहे. भरपूर फिरणं, नवीन नवीन कला शिकणं, चांगली नोकरी किंवा व्यवसायासाठी चांगलं शिक्षण घेणं, अनुभव घेणं, तारुण्याचा आनंद लुटणं याला ते प्राधान्य देत आहेत. पण या गोष्टी घरात राहून होणार नाहीत व स्वतंत्र घर घेणं आत्ताच जमणार नाही असा विचार करून आता मुलं हॉस्टेलमध्ये किंवा भाड्याने स्वतंत्र जागा घेऊन ग्रुपने राहू लागलेत. लग्न करण्याची घाई नसल्यामुळे ते हा मार्ग स्वीकारतात. याला को लिव्हिंग पसंत करतात. को लिव्हिंगचा फंडा आता असा आहे. तरुणाची ही आवड पाहून त्यांना सोयीचं असं हॉस्टेल मिळवून देणं यासाठी अशा प्रकारची घरं मिळवून देणं हा काहींनी व्यवसाय सुरू केलाय. त्याला चांगला प्रसिदा प्रतिसाद मिळतोय. को लिव्हिंग म्हणजे तरुणींनी लग्न न करता एखाद्या मुलाबरोबर राहण्याचा प्रकार हा नाही. मुलांना चांगल्या नोकऱ्या मिळा मोठ्या शहरात मिळू शकतात, पण अशा प्रकारे राहण्याची भाड्याने घर घे मिळत नाही. तरुण तरुणींना तर नाहीच. घर मालक तर अशा प्रकारे भाड्याने घर देण्यास तयारच नसतो. अशा मुलींची गरज ओळखून मुला मुलींची को लिव्हिंग आता सहज उपलब्ध होत आहे. अर्थात विद्यार्थी दशेत शिक्षणासाठी हॉस्टेलवर एकत्र राहणं ही काही आजची गोष्ट नाही. त्यासाठी मुलींची आणि मुलांची हॉस्टेल्स होती स्वतंत्र. तिथे कडक नियम होते. नऊ वाजेपर्यंत रात्रीचं जेवण जेवलंच पाहिजे, तरुण नंतर मिळणार नाही. रात्री दहा वाजता लाईट बंद झाला पाहिजे. मोठ्या आवाजात बोलणं, म्युझिक लावणं अशा प्रकारचा कुठलाही गोंगाट चालणार नाही. हे नियम पाळावे लागत. तरी त्यावेळी शिक्षणाला महत्त्व देऊनच तेव्हा केलं जाई. शिवाय यावर शिक्षकांची आणि पालकांची करडी नजर असे. आताच्या मुलांना एका खोलीत दाटीवाटीने राहून शिक्षण घेणं मान्य नाही. त्यांना खुल्या जगात पंख पसरून आभाळाशी भिडायचंय. डोंगर पर्वत वाटा धुंडाळायच्या आहेत. दूरवरचा परिसर डोळे भरून बघायचा आहे. नद्या समुद्र ओलांडायचा आहे. गड किल्ल्यांची भटकंती करायची आहे. रात्र रात्र जागवायचे आहे. गेम खेळायचे, चित्रपट पाहायचे, वायफायद्वारे अभ्यासाच्या साईट्स धुंडाळायच्या असतात. अशा मुलांना या सर्व सोयी देणारं को लिव्हिंग आता सहज उपलब्ध होऊ लागलंय. भाड्याच्या घरात मोफत वायफाय, जेवण, शिव जिम्स वगैरे सर्व पुरवण्याची सोय आहे. मालकाची कटकट नाही. वीज बिल, सफाई बिल, कपडे धुण्यात वेळ घालवायची गरज नाही. मुलांना आकारलेल्या भाड्यातून हे सर्व होतं. त्यामुळे मुलांना स्वतःसाठी भरपूर वेळ देता येतो. एकाच वयाची सर्वसाधारण मुलं असल्यामुळे सर्वांच्या समस्या सारख्याच, सर्वसाधारण मतं सारखीच. मग त्यांची मैत्री होते. एकमेकांच्या गोष्टींची देवाणघेवाण होते. एकमेकांच्या ॲक्सेसरीज वापरणं वगैरे बिनबोभाट होतं. स्मार्ट ॲप्स किंवा फ्रीलान्सिंग करणे प्रोफेशनल्स जसे एकच छोटीशी जागा विभागून घेत आपलं काम करतात, तसंच आजच्या तरुणांना हे सगळं पटतं, आवडतं, म्हणून को लिव्हिंग फंडा लोकप्रिय झालेला आहे. सध्या हिंदुस्थानात कोहो, नेस्टावे, ओयो लाईफ, सोलोस्टेज, झिपी होम्स आणखी काही को लिव्हिंग कंपन्यांनी मोक्याच्या ठिकाणी इमारती विकत घेऊन तिथली घरं खोल्यामध्ये परावर्तित करून सर्व सोयींनी युक्त असं हॉटेल तयार केलेलं आहे. त्यातली प्रत्येक खोली वेल फर्निश्ड असते. त्यातच सामूहिक फूड कोर्ट, प्ले एरिया, बगीचा, जिम्नॅशियम हे सगळं असतं. एकट्या तरुणी या को लिव्हिंगमध्ये भाड्याने घर घेऊन राहू शकतात. घरापासून दूर गेलं तरी तरुणांना एकटेपणा नको असतो. आपल्या विचारांच्या वयाच्या व्यक्तीबरोबर चर्चा करायची असते. एकमेकांच्या माहितीचा दुसऱ्याला उपयोग होतो. सहकार्याची भावना वाढते. वेगळे विषय आणि छंद जोपासता येतात. परिपूर्णता येण्यासाठी मर्यादा ओलांडावी लागत नाही. तारुण्य जगता येतं. विधायक कार्यातून विकास साधणं याचं सूत्र तरुणांना सापडलेलं आहे. त्यांच्या विचाराचा आदर करूया, त्यांच्याकडे अभिमानाने पाहूया आणि त्यांच्या या गोष्टींना आपण मनोमन मान्यताही देऊया.